पोलिसांनी हा लाठीचार्ज केलाय अहिल्यानगरच्या कोटला परिसरात. अज्ञात व्यक्तीनं माळीवाडा भागात 12 तोटी कारंजासमोर काढलेल्या रांगोळीमुळे मुस्लिम समाज आक्रमक झाला आणि त्यानंतर जमावानं संभाजीनगर महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केलं.
अहिल्यानगर शहरातील बारातोटी कारंजा परिसरामध्ये मुस्लिम धर्मियांची भावना दुखावल्याप्रकरणी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतर संतप्त मुस्लिम समाज हा रस्त्यावर उतरलेला आहे. गेल्या अर्ध्या ते पाऊण तासापासून या ठिकाणी नगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावर रस्ता रोको करण्यात आलेला आहे. जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही, कठोर कारवाई होत नाही, तोपर्यंत रस्ता रोको मागे घेतला जात नाही, अशी भूमिका येथील मुस्लिम बांधवांनी घेतलेली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नगर शहरामध्ये हिंदू आणि मुस्लिम बांधवांमध्ये तणावाचं वातावरण होतं, मात्र आज याचा कुठेतरी उद्रेक होताना दिसतोय.
मात्र अहिल्यानगरमधील कोटलामध्ये वाद नेमका कसा सुरू झाला पाहूयात. समाजकंटकांनी मुस्लिम धर्मगुरूंचं नाव रस्त्यावर लिहिलं, त्यामुळे तणाव निर्माण झाला. मुस्लिम धर्मीयांच्या भावना दुखावल्यामुळं ते रस्त्यावर उतरले आणि त्यांनी रास्ता रोको केला. त्यानंतर रास्ता रोको करणाऱ्या जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी आंदोलकांवर लाठीचार्ज केला.
मुकुंदनगर वगैरे भागातून काही लोक आले, कोतवाली पोलीस स्टेशन पुढे त्यांनी धरणं धरली. आता एकदा अटक झाली आरोपीला, तशी आवश्यकता नव्हती धरणं धरण्याची, पण ते ऐकायला तयार नाही. मग शेवटी थोडा लाठीचार्ज, सौम्य लाठीचार्ज झाला. त्याच्यामध्ये कायदा कोणी हातात घेत असेल तर कडक कारवाईची सूचना जिल्हा पोलीस प्रमुखांनी दिलेल्या आहेत.
ज्याच्यावर संशय असेल पोलिसांनी तसे व्यक्ती सकाळच्या वेळेला घटना झाल्याबरोबर पोलिसांच्या ताब्यामध्ये लोक आहेत, त्यामुळं हे सगळं असताना देखील कुठेतरी रास्ता रोको करायचा, कुठेतरी रास्ता रोको करून पोलिसांना धक्काबुक्की करायची, असे प्रकार झाल्यानंतर पोलिसांनी लाठीचार्ज केला आहे.
दरम्यान मुस्लिम धर्मगुरूच्या नावे रांगोळी काढणाऱ्या अज्ञाताला पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
मला असं वाटतं की अलीकडच्या काळामध्ये एक काहीतरी प्रयत्न होतोय Maharashtra मध्ये अशा प्रकारे वेगवेगळे बोर्ड लावायचे किंवा काही करायचं आणि इथलं जे सामाजिक स्वास्थ्य आहे ते बिघडवण्याचं, याच्या पाठीमागे नेमकं कोण आहे हे देखील आपल्याला शोधून घ्यावं लागेल. त्या प्रकारे आम्ही शोधू आणि नक्की त्याच्यावर कारवाई करू.
अहिल्यानगर पोलिसांनीही हिंदुत्ववादी संघटनांच्या कार्यकर्त्यांसोबत बैठक घेत जिल्ह्यात शांततेचं आवाहन केलंय. त्यातच मुस्लिम समाजानं रांगोळीच्या मुद्द्यावरून तर हिंदुत्ववादी संघटनांनी पोस्टरबाजीवरून टीका केली आहे.
इस्लाम धर्माचे जे पाईक आहेत प्रेषित मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांचा अपमान करण्याचे आणि विटंबना करण्याच्या हेतूने त्यांचा जो नाव आहे I love Mohammed हे रस्त्यावर लिहून त्याच्यावर त्यांनी कोणतं तरी त्यांची दौड होती ती त्यांनी ते केलंय आणि वारंवार हे जे विटंबना करतात त्याचा हे उद्रेक आहे.
शहरात संपूर्ण शहरात असे I love Mohammed अशा नावाचे पोस्टर आहेत आणि ते सगळे बेकायदेशीर आहेत. त्यांनी कोणतीही मान्यता नाही. अशी कोणतीही पोस्टर शहरात लागू नये यासाठी आम्ही प्रशासनाला आव्हान केलं आहे की तुम्ही उत्तर प्रदेशच्या धर्तीवर योगीजींनी जे केले, ज्यांनी जे हे पोस्टर लावले त्यांना जो लाठ्या काठ्यांचा मार दिला आहे त्यावेळेस ते नीट झालेत, तशी कारवाई तुम्ही प्रशासनाने करावी अशी आम्ही.
आधीच देशातील काही भागामध्ये पोस्टरबाजीवरून तणाव निर्माण झाला आहे. अशातच समाज तेढ निर्माण करणाऱ्या गोष्टींचा सर्वांनी निषेध करायला हवा आणि अशा घटनांमधून मोठे वाद होणार नाहीत यासाठी पोलीस प्रशासनानंही कठोर पावलं उचलणं आवश्यक आहे. सागर आव्हाडसह सुशील थोरात, Ahilyanagar, Saam TV.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.